नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश गामेवाड ब्रँड शेतकरीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. खरं तर आजचा व्लॉग आहे भावांनो, आणि आज पाहायला गेलं तर आजचा आपल्या मेवणा आहे याचा पहिला दिवस शाळेचा, आणि त्याला काय वाटते पहिल्या दिवशी आपण त्याला विचारून घेऊया. हा, सांग बरं, नाव सांग पहिले याच्यामध्ये.
माझं नाव संस्कार बालाजी मागेवाड. आज मी शाळेत चाललेलो आहो.
हम्म.
आजचा पहिला दिवस आहे.
हां असं.
बस.
आणि ही बॅग कोणी घेऊन दिली?
बावन्न.
भावांनो, शाळेचा पहिला दिवस म्हणलं की मला लहानपण आठवते, ज्या दिवशी मी शाळेमध्ये गेलो होतो, एवढं भारी वाटायचं. आणि फक्त फरक एवढाच होता भावांनो, याला पॅन्ट आणि शर्ट आहे, आपल्याला चड्डी होती. आणि आठवला का तुम्हाला तो दिवस? मला व्हिडिओच्या खाली कमेंट करा. आणि दुसरी गोष्ट, याला भावांनो इकडे बघा, आता सुविधा कशी झालेली आहे, याला बॅग आहे तर आपल्या हातामध्ये झोऱ्या होत्या, जे की आपला जे की आपल्याला घरी शिवून वडील द्यायचे आणि आपण ते झोऱ्या घेऊन शाळेमध्ये जायचे. आणि आपल्याला आता आपला जो मेवणा आहे त्याला आपल्याला शाळेत नेऊन सोडायचा आहे. आता जाऊया आपण शाळेमध्ये सोडून परत आपण वापस येऊया. आणि जाता जाता तुम्हाला दाखवतो इकडलं वातावरण कसं आहे, तुम्हाला काय वाटते त्याबद्दल मला सांगा. चला तर मग आपण ब्लॉगला सुरू ठेवूया. तर भावांनो, ही आहे आपली गाडी आणि आत्ताच केली मी चांगली दाढी, आणि तुमचा जर सपोर्ट भेटला तर लवकरच बांधेल मोठी माडी. हे आहे भावांनो आमचं hadgaon. मी आता ज्येष्ठ पाहायला गेलं तर hadgaonमध्ये आलो आणि hadgaonचं हे जुनं बसस्टँड आहे आणि आता आपल्याला इथून जायचं आहे समोर. तर भावांनो आता आलो आम्ही याच्या शाळेमध्ये आणि आता हे शाळेत जातील. आणि किती वाजता सुटते शाळा? दहाला सुटते. तर भावांनो आता हे शाळेमध्ये जात आहेत आणि चला तर मग आपण याच्यानंतर आपल्याला जायचं आहे गावाकडे. चला तर मग आपण पुढं निघूया. या मग, आणि अभ्यास करा रे, चांगला अभ्यास करा बरं.
मेवण्याला शाळेमध्ये सोडल्याच्या नंतर भावानो समोर आलो, भूक लागली होती, थोडाफार नाश्ता काय का होईना करावं म्हणलो, कारण आपला hadgaon तालुका खिचडी भज्यासाठी फेमस आहे तर सर्वांनाच माहीत आहे. मग एका हॉटेलमध्ये गेलो, खिचडी भजे, कढी, मिरची आणि कांदा एवढे आयटम आपल्याला दिले होते. नंबर एक भावानो नाश्ता केला भावानो, अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता, कारण त्यामध्ये मिरची, कांदा, आलूची भाजी आणि कढी एवढे आयटम आपल्याला दिले होते. एकदम नंबर एक भावानो नाश्ता केला आणि निघालो पुढं. तर भावांनो शाळेमध्ये आपल्या मेवण्याला सोडला आणि आता मी निघालो होतो गावाकडे. आणि गावाकडे जात असताना हे आपल्या गावातलेच दोघं जण आपल्याला भेटलेत आणि याचा शाळेचा कितवा दिवस आहे आणि याला काय वाटते त्याबद्दल आपण विचारून घेऊया. काय वाटते, नाव सांग त्याच्यामध्ये.
गौरव किशन पौळ माझं नाव.
हां, म्हणजे कितवा दिवस आहे शाळेचा?
आता पाचवा ते सहावा दिवस आहे माझा.
असं का? काय वाटते शाळेमध्ये गेल्यानंतर, कसं वाटते?
शाळेत बरं आहे. शिक
आणि या याआधी काय करत होता?
याआधी मी जे सी बी चालवत होतो.
हां, मग जे सी बी चालवण्यामध्ये आणि शाळेमध्ये तुला काय वाटते?
मला वाटते शाळा शिकलेली खूप.
असं का? तर भावना तुम्हाला यामध्ये कळालं असेल की शाळा महत्त्वाची आहे, शिक्षण घेणं महत्त्वाचं आहे. मला माहीत आहे भावना, जवळपास तीन चार वर्षापासून हे जे सी बी चालवायला शिकलं आणि याचं म्हणजे जे सी बीमध्येच होतं, परंतु याला असं वाटलं की तिथं म्हणजे आपण जे सी बी न शिकता म्हणजे जे सी बी न चालवता आपण काहीतरी शिकलं पाहिजे, याला तिथंच वाटलं आणि त्यामुळं हा मुलगा शाळेत जायला तयार झाला. आणि आता जवळपास किती महिने झाले शाळेत जाता?
मी पाचवा ते सहावा दिवस आहे माझा आता.
सव्वा. तर भावांनो पाचवा ते सहावा दिवस याचा शाळेत जायचा आहे. आणि इथं आपल्याला असं शिकायला मिळते की भावांनो शाळा आणि शिक्षण महत्त्वाचं आहे, कोणतंही काम तुमचं महत्त्वाचं नाही. आधी शाळा शिका, मोठे व्हा आणि नंतर काम करा, हे महत्त्वाचं आहे. चला तर मग आपण भेटूया पुढं. कारण की आमच्या गावामध्ये एक सालगडी आहे आणि त्याचा मुलगा आहे. त्याचा मुलगा त्याच्याकडे एवढं टॅलेंट आहे दाखवण्यासारखं भावांनो, पण ते टॅलेंट पैसा नसल्यामुळं दबल्या गेलेलं आहे. तुम्हाला तर माहीत आहे, ज्या ठिकाणी टॅलेंटची कमतरता नसते तिथं पैसा कमी असतो, त्यामुळं टॅले त्या त्यामुळं त्याचं टॅलेंट वर येत नाही. आणि जिथं टॅलेंट नाही त्याच्याकडे पैसा असला तरीसुद्धा तो वरच्या पातळीवर जातो. आता मी तुम्हाला दाखवणार आहे एक त्या छोट्याशा मुलानं एक गणपती बाप्पाची मूर्ती तयार केलेली आहे, ते पण चिखलापासून. आता ती कशा प्रकारची तयार केलेली आहे, मला तर वाटलं साक्षात ते गणपती बाप्पाची मूर्ती त्यानं विकत घेतलेली असावी, परंतु तसं नाही, त्यानं स्वतः चिखलापासून मूर्ती तयार केलेली आहे आणि एवढी चांगली मूर्ती तयार केलेली आहे. आता मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मित्रांनो आता मी गावामध्ये आलो, दुपार झालेली आहे आणि खरं पाहायला गेलं तर इथं एक रोजमजुरी करणारा माणूस आहे आणि त्याचा मुलगा आहे. त्याच्या मुलाने एक गणपती बनवला. आता तो कशा प्रकारचा बनवलेला आहे काय नाही हे मी तुम्हाला दाखवणारच आहे. खरं जर सांगायचं म्हणलं, जिथं पैसा राहते तिथं टॅलेंट जरी नसलं तरी काही हरकत नाही असं म्हणतात, परंतु जिथं पैसा नसताना सुद्धा टॅलेंट असं जास्त प्रमाणामध्ये राहते. हे टॅलेंट तुम्हाला एका खेडेगावातील मुलाजवळ पाहायला भेटते. आता हा मुलगा आहे, याने एक गणपती चिखलात म्हणजे चिखलाच्या माध्यमातून एक गणपती बनवलेला आहे आणि तो कसा बनवलेला आहे हे मी तुम्हाला दाखवणारच आहे. आणि आधी सुरुवातीला मी त्याचा परिचय तुम्हाला सांगतो. नाव सांग एक मिनिट, इकडे बघ, तिकडे बघ, नाव सांग.
ऋषिकेश बालाजी तुमकेवाड.
तर भावना, याचं नाव आहे ऋषिकेश बालाजी तुंकेवाड. तुंकेवाड ना, तुंकेवाड. हा आहे भावानो गणपती, ज्या गरीब मुलाने बनवलेला आहे, चिखलापासून बनवलेला आहे. तुम्हाला असं वाटतच नसेल की हा गणपती चिखलापासून बनवलेला असेल म्हणून, कारण एवढा भारी गणपती बनवलेला आहे भावानो. असं समोर जर पाहिलं तर साक्षात असं चिखलापासून बनवलाच नाही असं वाटते. आणि असं तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे त्यानं गणपती बनवलेला आहे. कारण हा व्हिडिओ भावानो जास्तीत जास्त लोकांपर्यंत गेला पाहिजे, कारण एका गरीब मुलाने हा गणपती बनवलेला आहे. उमरखेड तालुक्यातला हा मुलगा आहे आणि आमच्या गावामध्ये म्हणजे बनचिंचोली आमचं गाव आहे hadgaon तालुक्यामध्ये, आणि या गावामध्ये ते रोजमजुरी करून राहतात, म्हणजे सालाना राहतात त्याचे आई वडील. हे टॅलेंट आपल्याला समोर न्यायचं आहे, म्हणजे आपल्या महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर आपल्याला हे टॅलेंट न्यायचं आहे. कारण असे कित्येक मुलं असतील ज्याच्याकडे पैसा नसेल, ज्याच्याकडे टॅलेंट आहे पण पैसा नाही आणि त्यामुळं त्याचं टॅलेंट आपल्याला दिसत नाही. आता हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचं तुम्ही काम करा आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आपण अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान.